हत्तरसंग येथील श्री संगमेश्वर प्रशालेचे क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश, संघाची व खेळाडूंची जिल्हास्तरावर निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथे श्री संगमेश्वर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी तालुका क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आहे. तालुकास्तरीय योगासन या क्रीडा स्पर्धेत प्रशालेतील वेगवेगळ्या वयोगटात 14 वर्षे वयोगट मुले मुली, 17 वर्षे वयोगट मुले मुली, 19 वर्षे वयोगट मुले मुलींच्या गटात तालुक्यांमध्ये एकूण 12 मुले व मुली विजयी झाले आहेत. तसेच क्रिकेट या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये 14 वर्षे वयोगट मुलांचा संघ सेमीफायनलमध्ये दाखल झाला आहे. 17 वर्षे वयोगट मुलांचा संघ देखील सेमीफायनलपर्यंत पोहोचला आहे. त्याचबरोबर 19 वर्षे वयोगट मुलींचा संघ सेमीफायनलमध्ये दाखल झाला आहे. 17 वर्ष वयोगट मुलींच्या संघाने सलग 2 वर्षे विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. विजयी झालेल्या सर्व खेळातील खेळाडूंचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष षडाक्षरी बिराजदार सर, जिल्हा माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे सचिव तथा संस्थेचे सचिव श्रावण बिराजदार सर, प्रशालेचे मुख्याध्यापक सचिन बिराजदार सर, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व माजी विद्यार्थी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.